चौदा. आमची लिपी सर्वश्रेष्ठ, शुद्धी आणि लिपी शुद्धी. बारा ऑगस्ट एकोणीसशे सत्तावीसला कद्रेकर नावाच्या एका भंडारी गृहस्थांना हिंदू करून घेतलं. हा गृहस्थ वेडाच्या भरात मुसलमान झाला होता. या शुद्धिकार्याचे समयी मांडवी येथील भंडारी वाडीत भाषण करताना सावरकर म्हणाले, वास्तविक अहिंदूंच्या हातचे अन्न खाल्ले असता हिंदू बाटतो ही तर कल्पनाच चुकीची आहे. कारण अन्न हे केवळ पोटात जातं आणि धर्माचे स्थान पोट नसून हृदय आहे. जेव्हा जोवर कोणी मनापासून परधर्म स्वीकारित नाही तोवर त्याला बाटला, अहिंदू झाला असे समजू नये. पण आजचा हिंदू समाज तसे समजतो, म्हणून अशा बाटलेल्यांना काहीतरी संस्कार करून शुद्ध करून घेणं आवश्यक आहे. दुसरे असे की आजवर आपल्या देशातील अहिंदू झालेले असे समजत आलेले आहेत की जो एकदा अहिंदू झाला तो पुन्हा कधीच हिंदू होऊ शकत नाही. त्यांची ही समजूत दूर व्हावी आणि त्यांनाही कळावं की अहिंदूंना पुन्हा हिंदू होता येतं, एवढ्यासाठी असे शुद्धी समारंभ प्रकटपणे करणे आवश्यक आहे. असे शुद्धी समारंभ होऊ लागले, बाटून अहिंदू झालेले हिंदू पुन्हा हिंदू होऊ लागले की मिशनरी नि मौलवी यांचीही हिंदुस्थानचे ख्रिस्ती स्थान किंवा इस्लामी स्थान करण्याची स्वप्ने धुळीस मिळतील. यानंतर लिपी सुधारणेची आपली योजना स्पष्ट करताना सावरकर म्हणाले, देवनागरी लिपी ही आजच्या जगातील सर्व लिप्यात अधिक शास्त्रशुद्ध आहे. तिची मुळाक्षर रचना कंठ्य, मूर्धन्य, तालव्य, दंत्य, औष्ठ्य अशा पद्धतीची आहे. एका अक्षराचा एकच उच्चार होतो. रोमन लिपीत ए चे उच्चार अ, आ, ॲ, आ असे होतात, तर बी चा उच्चार ब होतो. तसेच अरबी अलिफ, बे, पे या अक्षरांचे पण. देवनागरीत क चा उच्चार क असाच होतो. आपली लिपी अशी शास्त्रशुद्ध आहे, पण अलीकडे लिहिताना विशेषतः जोड अक्षरे करताना त्यात काही दोष निर्माण झाले आहेत. त्यामुळे ही लिपी आता यंत्रारूढ होण्यास, मुद्रणास कठीण होत आहे. हे तिच्यातील दोष नाहीसे करण्यासाठी हे लिपी सुधारणा आंदोलन चालविले. लिपी सुधारणेचे मुख्य उद्देश तीन. एक. शिक्षण सुलभता. दोन. शास्त्रशुद्धता. तीन. मुद्रण सुलभता. यासाठी त्यांनी चार सुधारणा सुचवल्या.
अ ची बाराखडी म्हणजे अ, आ, इ, ई, उ, ऊ असे न लिहिता क, ख च्या बाराखडीप्रमाणे अ, आ, इ, ई, उ, ऊ आदी लिहिणे. या सुधारणेमुळे इ, ई, ए, ऐ, उ, ऊ हे सहा खिळे कमी होतात. मुलांनाही सहा वेगळी अक्षरे शिकावी लागत नाहीत. हे उच्चार बाराखडीप्रमाणे असल्यामुळे शास्त्रशुद्धताही साधते. दोन. क, फ, र, ल ही अक्षरे कानायुक्त करणे म्हणजे का, फा अशी लिहिणे. यामुळे क, फ, र, ल हे अर्धे खिळे ठेवले की काम भागले. ग, ध, त, थ, व, प ही अक्षरे जशी कानायुक्त आहेत तशीच का, फा ही करावीत. शेंडीवाल्या द, ढ, ड आदी अक्षरांना श प्रमाणे काना देणे किंवा अन्य तोड काढणे. मुळात ही काना द्यावा अशी सूचना होती, तिचा आग्रह पुढे सावरकरांनी धरला नाही. तर त्यांनी अन्य तोड काढावी या सूचनेप्रमाणे ही अक्षरे अर्धी करताना त्यांचा पाय मोडावा अशी सूचना केली. अनियमित जोडाक्षरे काढून टाकून ती उच्चाराप्रमाणेच लिहिणे, जसे क हे जुने रूप टाकून क्त आणि व क हे जुने रूप टाकून क्व. विप्लवमधील प्ल आता प्ल असा लिहावा. यामुळे अनियमित जोडाक्षरांचे पन्नास एक टंक आता पाडावे लागत नाहीत.